अ, काय सांगाल सर, आपण अ, औषध चाचणी विभागाचे अ, अधिकारी आहात. अ, शहरात तुमच्या कार्यालयामध्ये गेल्या तीन दिवसापासून लाईट नाही आहे, मग चाचण्या कशा करतात आणि नेमकं किती बिल थकलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या विभागाच्या चाचण्या आपल्याकडे होतात, कशा कशाच्या होतात?
आमची अन्न व औषध प्रशासन प्रयोगशाळा कांचनवाडी इथे आहे आणि त्यामध्ये औरंगाबाद आणि नाशिक डिव्हिजनचे औषधी आणि अन्न नमुने प्राप्त होतात. त्या दोन्हीचे विश्लेषण करून आम्ही अहवाल ज्या त्या विभागाला पाठवतो. मग आता लाईट थकल्यामुळं आमचं एम एस सी बीने हे कनेक्शन कट केलेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केली काल जाऊन अधीक्षक अभियंत्यांना पत्र पण दिले, पण त्यांनी अजून काही लाईट जोडलेली नाही आणि त्याच्यामुळं आमचं काम ठप्प झालेलं आहे विश्लेषणाचं.
सर, मला सांगा, तुमचा विभाग हा अत्यावश्यक सेवेमध्ये मोडला जातो, हे असतानाही देखील एम एस सी बीने आपली लाईट बंद केली.
हो, मोठे
तुम्ही काय विनंती वगैरे केली की नाही?
त्यांना आम्ही पत्र दिलं आहे. आम्ही आमच्या मुख्य ऑफिसलाही पत्र काल परवाच पाठवलेलं आहे लाईट बंद केल्याबरोबर, आणि काल आम्ही अधीक्षक अभियंत्यालासुद्धा पत्र दिले.
आपल्याकडे कोणकोणत्या चाचण्या होतात, कशा कशाच्या होत्या?
आपल्या आमच्याकडे अन्न आणि औषधाच्या औषध नमुन्याचे पूर्णपणे विश्लेषण होते.
अ, किती चाचण्या आपल्याकडे बाकी आहे सध्या या तीन दिवसामध्ये किंवा त्याचा परिणाम काही होऊ शकतो का?
नाही, आता लाईट नसल्यामुळं काम बंद झालेलं आहे.
त्याचा काही परिणाम होऊ शकतो का?
लाईट जर लवकर नाही आली तर थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, विश्लेषणाचं काम ठप्प होऊ शकतं.
या चाचण्या अ, नागरिकांसाठी किती महत्त्वाच्या आहे किंवा कोणासाठी महत्त्वाच्या आहे?
नाही, आमचं ऑफिसच, आमची प्रयोगशाळाच अत्यावश्यक श्रेणीमध्ये येते, त्याच्यामुळे आरोग्याच्या निगडीत, लोकांच्या आरोग्याच्या निगडीत आमची प्रयोगशाळा आहे.
काय सांगाल सर, सध्या शहरामध्ये अ, वीज कट करण्यात येत आहे, काही शासकीय कार्यालय पण आहे अत्यावश्यक, त्यांची पण वीज कट करण्यात आलेली आहे, आणि नेमकं काय कारण?
नाही, याच्यामध्ये काय आहे की आपला वर्षभरात ते आपला रिकव्हरीची मोहीम चालतात आणि मार्च एंडिंगमध्ये रिकव्हरीची मोहीमचे जे टार्गेट असतो त्या टार्गेटप्रमाणे आम्ही म्हणजे आमचे जे सुपरिटेंडंट इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे त्यांना एच ओपासून ते टार्गेट दिले जातात आणि त्याच्यापासून ते रिकव्हरीची मोहीम घेतात. त्याच्यामध्ये फक्त आमचं हेच म्हणणं आहे की आम्ही जे एक मोहीम घेतलेली आहे ज्याच्यामध्ये जे सर्वात टॉप कन्झ्युमर आहे, ज्यांनी आतापर्यंत बिल भरलेले नाही आहे त्यांनी बिल भरावं, कारण ते सर्वात मोठे एरियर्सचे जे लोक आहेत त्यांच्यावर आमचा जास्त फोकस आहे. तशाप्रमाणे आमचा आता अंमलबजावणी चालू आहे.
अ, किती लाखापर्यंत लाईट बिल थकलेले त्यांची आपण वीज कट करत आहात किंवा अ, किती बाकी त्यांच्यावर?
नाही, तसं नाही आहे. ते डिसिजन जे आहे ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जेव्हा रेड आणि तपासणीसाठी जातात तेव्हा ते डिसिजन घेतात. त्याच्यामध्ये किती नाही भरलेलं आहे, किती भरलेलं आहे तसं ते बघत नाही. फक्त ते बघतात की एरियर्स आहे की नाही, बस ते विषय.
काही तक्रारीसुद्धा असतात, त्याचं निवारण कसं करणार आपण?
तक्रारीमध्ये आम्ही आता काय करू लागलो आहे की एक माझा व्हॉट्सॲप नंबर राहतील ज्याच्यामध्ये लोकांनी समजा काही योजनांचे नवीन आपला हे योजनांचे नवीन लाभ घ्यायचे असतील किंवा आपला समजा कुठला काहीतरी बिल वगैरेचे चुकीचे प्रॉब्लेम आलेले असतील तो भरायचे असतील किंवा आपला वीज वगैरे गेलेली असतील त्याच्यासाठी मी स्वतः एक मोबाईल क्रमांक सर्वांना देऊन टाकणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक ते सिंगल विंडो म्हणजे जसं क्लिअरन्स असतो त्याप्रमाणे आमचा एक सिंगल फोन नंबर राहणार आहे ज्याच्यामध्ये आपण माझ्यापर्यंत पोहोचू शकतात आणि जी एम डी बरोबर चर्चा करू शकतात. मग ते आम्ही याच्यानंतर थोडे ग्राहक मेळावे पण घेऊन टाकणार आहे ज्याच्यामध्ये आम्ही ग्राहकाचे जे बेसिक इश्यूज असतो त्या एरियाची ते ते पण आम्ही बघून घेणार आहे.
अ, थकीत बिल जे आहे तर काही अत्यावश्यक सेवा आहे त्यांचं पण कट करण्यात आलेलं आहे, जसं की औषध चाचणी विभाग किंवा अन्न औषध विभाग त्यांचं पण कट करण्यात आलेलं आहे.
नाही, तसं मी तेच म्हणला की इन्स्टिट्यूशन किंवा हे ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जेव्हा जातात आणि जेव्हा ते डिसिजन घेतात ते स्वतः तेव्हा तिथे डिसिजन घेतात. आम्हाला तसं बायफर्केशनचं नाही आहे, परंतु तसं आम्ही थोडी काळजी घेतो आहे की जे अति अतिआवश्यक सेवा आहे त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडून आश्वासन घेऊन ते आम्ही कट करू नये आणि त्याच्यामध्ये त्यांना थोडी सवलत देऊन त्याच्यामध्ये त्यांच्याकडून भरून घेऊ.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना काहीच नाही, आपला M S C D C एलची एक सेवा आहे ते आपल्याला इलेक्ट्रिसिटी पोहोचायलाबद्दल, त्याच्यामध्ये जे आपण जे मोठ्या प्रमाणात नागरिकाला अन अनइंटरप्टेड सप्लाय झाली पाहिजे त्याच्यासाठी आम्ही थोड्या वेळानंतर आता आम्ही ग्राहक मेळावे चालू करणार आहे एप्रिल वनपासून आणि त्याच्यानंतर सर्वांशी मी स्वतः म्हणजे बोलून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आता जे रिकव्हरीची मोहीम चालू आहे त्याच्यामध्ये जे लोक ज्यांनी वीज वापरलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना जे काही त्यांचे बिल्स आहेत ते भरून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपले जे बाकीचे जे विषय आहे त्याच्यामध्ये आपण मोबाईल क्रमांक एक सुरू करणार आहे, त्याच्यामध्ये आपण आपले जे ग्रीवान्सेस आहेत त्याच्यामध्ये देऊ शकतो आणि आम्ही असा ऑर्गनायझेशन एक ग्रीवान्स रिड्रेसल सिस्टम सुरू करणार आहे ज्याच्यामध्ये आपले सर्व विषय आम्ही काढून घेण्याचा प्रयत्न करू.